मित्रो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. त्या सैफ अली खानच्या घरामध्ये चोर काय घुसला, त्यानं सैफ अली खानला चाकू काय भोसकला, आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलं, दाखवतो. त्या ट्विटमध्ये आव्हाड म्हणतात की त्याचं नाव काय, त्याच्या पोराचं नाव तैमूर ठेवलं, लंगडा तैमूर, आणि त्या तैमूरच्या नावाचा रागच हिंदूंना आला. हे बघा नाटक कसं असतं, म्हणजे पहिल्यांदा एक लिब्रांडू गँगची टोळी एक मिथक पसरवते की अकबरानेच कुंभमेळा तयार केला, पाठोपाठ तैमूरने हल्ला केल्याची कहाणी येते हरिद्वारच्या कुंभमेळ्यावरती. मग हिंदूंना तैमूर नावाचा राग आहे आणि म्हणून त्या सैफ अली खानने आपल्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं, म्हणून सैफ अली खानवर राग काढायला हिंदू कट्टरपंथी असलेल्या कुणीतरी हिंदू दहशतवादी असलेल्या माणसानं सैफ अली खानच्या घरात घुसला, चाकू घुसवला. अरे काय स्टोऱ्या! जितेंद्र आव्हाडांना ही असली आग लावायचे धंदे फार मस्तपणे कळतात. गृहमंत्री महोदय बघताय ना हे सगळं? या अफवेनंतर, आव्हाडांनी पसरविलेल्या अफवेनंतर एक गोष्ट समोर येऊ लागली, ते म्हणजे कोणीतरी हिंदू कट्टरपंथीयांनी सैफ अली खानवर हल्ला घडवलेला आहे. आणि मग काय, आमच्या मीडियाला तेच तर पाहिजे. चार बिस्किटं पडली की बो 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 करून सगळे कारवानी, अल्सेशियन, डाबरमॅन सगळे एकदा एक जात भुंकायला तयार. राष्ट्रीय मुद्दा करून टाकला राव सैफ अली खानचा राष्ट्रीय मुद्दा म्हणजे बस दुसरा कुठला विषयच भारतामध्ये उरला नव्हता, एवढा मोठा मुद्दा करून टाकला याला. आणि मग ते पोलीस तपासायला लागले, मग पोलिसांच्याकडे कळायला लागलं, ते फोटो मिळायला लागले आणि कळलं की आरोपी विजय दास आहे. कधी म्हणले विजय दास आहे, कधी म्हणले विजय दास आहे. त्या दीक्षित गेडामांचं कौतुक करतो, त्यांच्या पोलिसांचं कौतुक करतो, Mumbai पोलिसांचं कौतुक करतो की त्यांनी आरोपी शोधून काढला. आणि हा विजय दास, विजय दास, दास, विजय डॉस का डास काय कोण संडास काय जे काय असेल ते असेल, तो मूळचा निघाला मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद. अख्खच्या अख्खं लांबलचक नाव आहे, खाली बघितल्याशिवाय वाचता पण येत नाही एवढं, असं वाटतं की कॉलनीचं नाव आहे की काय अख्ख्या. हा मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद नावाचा मुस्लिम व्यक्ती सैफ अली खान नावाच्या मुस्लिम कलाकाराच्या घरावर हल्ला करायला जातो, तिथे चोरी करायला जातो, हल्ला करतो, मारतो, भोसकतो. हे स्पष्ट झाल्यानंतर जितेंद्र आव्हाडांची दातखीळ बसली असेल. आतापर्यंत किती बोंबा मारल्या हिंदू कट्टरपंथीय म्हणत, ट्विट काय केलं, बोलले काय सगळ्याकडं, अवघड आहे अवघड आहे म्हणले, माझा दावा आहे. अशा स्वरूपाची माणसं भारतात आणून, होय मी भारतात म्हणतोय कारण पुढे जे सांगणार आहे ना ते भारतात आणूनच, त्यांना मुसलमानांच्या वरतीच हल्ला करायला सांगून हा सगळा आरोप हिंदूंच्या वरती टाकण्याचा बनाव रचला जातो आहे का, षडयंत्र रचलं जातं आहे का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. कारण हा शरीफुल इस्लाम शहजाद, मी तुम्हाला नाव दाखवतोय बघा, शरीफुल इस्लाम शहजाद, त्यानंतर त्याचं गाव सांगतोय झलीकोठी जिल्हा, राजाबरिया थाना, नॉल सिटी नावाचं गाव. आणि हे ठिकाण भारतातलं नाही तर बांगलादेशमधलं आहे. हा बांगलादेशातून आला आहे. बांगलादेशातला घुसखोर मुसलमान एका मुसलमानाच्या घरात चोरी करायला जातो, त्याच्यावरती हल्ला करतो आणि त्याचं गंडांतर त्याचं सगळंच काय जे येतं ते हिंदूंवरती येऊन पडतं. मला वाटतं यात सगळं काही आलं, सगळं काही आलं. कळतंय ना तुम्हाला मग काय म्हणायचंय, काय समजायचंय ते? राष्ट्रीय प्रश्न बनवून हिंदूंना बदनाम करण्याची आव्हाडांची रीत ही जुनीच आहे. एक बांगलादेशी मुसलमान भारतात घुसतो कसा? महाराष्ट्राचं सरकार या बांगलादेशींना, या रोहिंग्यांना शोधू लागलाय. पुण्यात काही सापडलीत, साताऱ्यात काही सापडलीत, जळगावला काही सापडलीत, nashikला काही सापडलीत, मालेगावमध्ये म्हणतोय मी तिथे काही सापडलीत. आणि या हजारो हजारो लोकांना भारतात घुसवून त्यांना अवैधरित्या आधार, पॅन आणि इलेक्शन कार्ड बनवून देऊन त्यांना या देशाचा नागरिक करण्याचा, दाखविण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि अशाच घुसखोरांच्याकडून वेगवेगळ्या गोष्टी घडवून आणल्या जात आहेत.
अशाच गोष्टी घडवून आणल्या जात आहेत. किरीट सोमय्या सातत्याने या विषयावर काम करतायत आणि त्याच्यावर आपण स्वतंत्ररित्या बोलणार आहोत. हा बांगलादेशातून थेट Mumbai त येतो. ठाण्यातल्या एका हॉटेलमध्ये हाऊसकीपिंगच्या कामाला सुरुवात करतो. अवकात काय असणार आहे बांगलादेशातून येणारी दुसरी? संडास साफ करणं तर घर साफ कर. जाऊ दे, मला यावर फार भाष्य करायचं नाहीये, पण मिळेल ते काम करून सुरुवात करायची आणि घुसायचं ही त्यांची पद्धत लक्षात घ्या. त्यानंतर हा बांधकामावर मजूर म्हणून जातो. पहिल्यांदा ठाण्यामध्ये काम करतो. ठाण्यातून काम करून पाच सहा महिन्यापूर्वी Mumbai त येतो आणि Mumbai त कामाला सुरुवात करतो. पैसे मिळाले नाहीच कारण सांगून तो सैफ अली खानच्या घरात घुसतो आणि साळसूतपणे सांगतो, मुझे तो पता ही नहीं था ये सैफ अली खान का घर है. माहित असतं तर घुसला नसता ना, घुसला नसता. असे मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद किंवा कॅमरूल सारखं नाव घेऊन येणारी कितीतरी माणसं या भारतात, महाराष्ट्रात कामाला आहेत. Mumbai तल्या डान्स बारमध्ये काम करणाऱ्या मुली पश्चिम बंगालचं नाव सांगतात, पण येतात खऱ्या बांगलादेशातून. वेगवेगळ्या हॉटेलवर वेटर म्हणून काम करणारी ही आलेली माणसं सांगतात पश्चिम बंगालमधल्या नुदिया जिल्ह्यातून आलोय म्हणून, पण ही असतात मूळची बांगलादेशी. यांना शोधायला हवं. हिरानंदानी सिटीच्या बाजूला असलेल्या लेबर कॅम्पमध्ये राहणारा हा माणूस Mumbai पोलिसांच्या हाती लागतो, सापडतो. तो ओरिजिनल कोण आहे हे कळतं. विजय दास, विजय दास असलं काही नाव नाही आहे, तर तो आहे मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद. हे जेव्हा कळतं तेव्हा माझ्यासारख्या कित्येक हिंदूंना हायसं वाटतं, बरं वाटतं. बरं यासाठी वाटतं की चला, हिंदूंच्या वरती कट्टरपंथी असल्याचा, दहशतवादी असल्याचा ठपका ठेवू पाहणारी माणसं या निमित्ताने उघड झालीत. जितेंद्र आव्हाडांच्या सारखी माणसं या निमित्ताने उघड झालीत. आणि अशा माणसांना ही नाव पुन्हा पुन्हा सांगून सांगायला पाहिजे की हिंदूंना बदनाम करायचं नाही. सैफच्या घरी हल्ला करणारा शांतीदूतच होता हे ज्या दिवशी जितेंद्र आव्हाडांना कळलं असेल, ज्या क्षणी त्या क्षणी दातखिळ बसली असेल. उचलली जीभ लावली टाळेला, उचलली पोस्ट लावली ट्विटरला, उचलली पोस्ट लावली फेसबुकला, हा धंदा करणाऱ्या आव्हाडांच्या या सगळ्या गोष्टी लक्षात यायला हव्यात. यासाठीच या राष्ट्रीय बनलेल्या प्रश्नावरचा आंतरराष्ट्रीय आरोपी आपल्या समोर आणण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार.